आयुष्यात वेगवेगळ्या प्रकारची लोक भेटतात, पण बऱ्याच वेळेला हे कळत नाही कोणाशी कसं वागावं. गीतेत एक खूप सुंदर श्लोक येतो, ये यथा माम प्रपद्यन्ते. भगवंत म्हणतात जो व्यक्ती जसा आहे त्या प्रकारे वागायला शिका. एका उदाहरणाने सांगतो. आपल्याकडे सोनं आणि लोखंड हे दोघंही धातू आहेत, पण सोनं इतकं नाजूक असतं की फूक मारून मारून त्याला वाकवावं लागतं. पण लोखंडाचं तसं नसतं, लोखंडाला तापवावंही लागतं आणि ठोकावंही लागतं. आता तुमच्या जवळचा जो व्यक्ती आहे तो सोन्यासारखा आहे की लोखंडासारखा आहे? तुम्ही सोन्याला ठोका मारू शकत नाही आणि लोखंडाला फुंकू शकत नाही. म्हणून हे निश्चित आहे की जो व्यक्ती सोन्यासारखा आहे त्याला फुंकर जरी मारली तरी तो समजतो. पण काही लोक लोखंडासारखे असतात, ठोकून ठोकूनच बरी होतात. आता निर्णय तुमचा. हरे कृष्ण.